राधिका मॅडम, खूप खूप धन्यवाद तुम्ही आलाय मनोगत व्यक्त करायला. तर तुमचं काय काम चालू आहे मुलीचं, नातवाचं झालं का? आता किती दिवस झाले डिलिव्हरी होऊन?
हो मॅडम मॅडम हो, डिलिव्हरी झाली, मुलगी तिच्या घरी पण गेली त्याच्या.
किती दिवस झाले? गेली का घरी?
हो, आठवडा झाला मॅडम. आणि त्याच्यानंतर आता मुलाच्या लग्नाचं काम सुरू आहे.
ठीक आहे, ठीक आहे. त्यामुळे तुम्हाला वेळ मिळाला.
हो, मुलाच्या लग्नाचं काम सुरू आहे आता.
त्यामुळे वेळ मिळाला. हो, आता कधी आहे लग्न मुलाचं?
वीस एप्रिल मॅडम.
बरं, या मोठ्या मोठ्या बदल सगळ्या सांगा बरं का.
वीस एप्रिल. हो मॅडम, नक्की नक्की.
हा ठीक आहे, चला करा सुरू मनोगत सांगायला.
आत्मवंदन सर्वांना. अ, मी vihangam ला दोन अडीच वर्ष झाले जोडली गेलेली आहे, ते माझ्या नंदेमुळे, अध्यापिका सौ रजनी दीक्षित यांच्यामुळे. आणि त्यांना असं वाटायचं की तुम्ही योगा करता, ध्यान वगैरे करता, तर तुम्ही दोघं जण म्हणजे माझे मिस्टर आणि मी, आम्ही दोघं त्या कार्यक्रमाला जॉईन हो व्हा तुम्ही, असं सारखं म्हणायचे मॅडमच्या कार्यक्रमाला. मग आम्ही हो म्हणालो. आणि आता त्याच्या अगोदरचं माझं सांगायचं म्हटलं तर मी पंढरपूर जवळ आष्टी गावातून आहे आणि थोडंसं गाव लेवलचं गाव आहे. आणि एक अगदी छान सुशिक्षित घरातून हे आहे मी. आणि माझे आजोबा वकील असल्यामुळं एक सधन फॅमिलीमधून माझं सगळं लहानपण हे गेलं. आणि आजी पण अगदी सुशिक्षित विचाराची असल्यामुळं धार्मिक कार्य, धार्मिक किंवा जे व्यवस्थितपणा तो तिच्यामुळं आमच्या सगळ्या माझ्या भावंडामध्ये आला तिच्यामुळं. आणि तिने खूप छान संस्कार आमच्यावर केले. आणि थोडे थोडे अध्यात्माचं ज्ञान पण आम्हाला होतं. घरी लहान असताना तिन्हीसांचा हातपाय धुवून रामरक्षा म्हणायची, तिन्हीसांच्या आतमध्ये आत घरी यायचं, असे बरेचसे काही संस्कार होते आमच्यावर की त्याच्यामुळं आमची जडणघडण अगदी व्यवस्थित पद्धतीने झाली. आणि मी घरामध्ये सगळ्यात मोठी होते, मला आत्या नाहीये, त्याच्यामुळे असं सगळं होतं. आणि आजोबांना मुलगी नव्हती, त्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं की तू शिक. अगदी सगळे शिकताना सुद्धा कॉलेजला मला गावामध्ये सोय नव्हती, तर त्यांनी आपणहून मला कॉलेजला सोलापूरला ठेवलं. माझं कॉलेजचं शिक्षण झालं. त्याच्याबरोबर ते असं म्हणायचे की आम्हाला हे नाहीये, मुलगी नाहीये, त्याच्यामुळं मग तुझं कन्यादान असं आजोबा वडिलांना वाटायचं की ते आजोबांनी आजींनी करावं. तो पण मग तर आम्ही लग्नाला होय म्हणाले आणि कन्यादान त्यांनी केलं. आणि खूप छान छान फॅमिलीमध्ये माझं लग्न झालं. अगदी जॉईंट फॅमिलीमध्ये लग्न झालं. थोडंसं वातावरण थोडंसं वेगळं होतं जॉईंट फॅमिली असल्यामुळं, पण अगदी सुखी समाधानी आयुष्य मी माझ्या फॅमिलीमध्ये होते. आणि त्याच्यानंतर हळूहळू मग असं वाटायचं की एक शिक्षणाची खूप इच्छा होती की मला वकील व्हायचं होतं. मग असं सारखं वाटायचं की बाबा मला वकील व्हायचंय, माझी शिक्षणाची इच्छा पूर्ण राहिली. मिस्टर म्हणायचे की तुम्हाला शिकायचं तर शिका तुम्ही, म्हणजे इच्छा आहे तुला तर शिक. पण लगेचच प्रेग्नन्सी राहिल्यामुळे ते नाही शिकता आलं मला. पण पुन्हा पुन्हा असं वाटायला की माझ्या मुलांनी कुठल्या तरी अंगावर काळा कोट किंवा पांढरा कोट माझ्या मुलांनी अंगावर घालावा असं असावं, असं एक माझं स्वप्न होतं. ते आता म्हणजे मोठ्या मुलीने माझं पूर्ण केलं, ती डॉक्टर झाली आणि खूप छान समाधानी आहे मी त्या बाबतीत. आणि त्याच्यानंतर पुढं पुढं असं सारखं क्रिएटिव्हिटी, सारखं अंगावर असं वाटायचं की मी काहीतरी माझी घुसमट होते, पण मग दुपारचं असं कुठं बाहेर जाणं नाही, येणं नाही. मग तो दुपार जसे मुलं मोठे झाले, हॉस्टेलला गेले, त्याच्यानंतर दुपारी मग कसं रिकामा वेळ असायचा. मग आपण मला टीव्ही जास्त नाही आवडत पाहायला, मग आपण काय करूयात, त्यातून मग मी एका ह्याच्यात असा मी ग्रुप केला आणि महिला मंडळ स्थापन झालं. माझ्या जाऊबाई त्यावेळेस नगराध्यक्ष होत्या, त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक महिला मंडळ स्थापन झालं. त्यातून आम्ही हळूहळू एक असं ग्रुप तयार झाला की आपण काहीतरी संस्कृत शिकूयात किंवा भगवद्गीता, इतर जे स्तोत्र शिवमहिम्न किंवा इतर जे सत्यनारायण पूजा आहे, आमचं ग्रामदैवत करमाळ्याची देवी आहे, त्याचे मग आपण भोगीचं काहीतरी शिकू शकतं का, गणेश याग करणं वगैरे, असं आमच्या एका गुरुजींना विचारलं, ते अगदी तयार झाले. एक वीस दहा पंधरा जणींचा ग्रुप आमचा तयार झाला आणि वर्षभर आम्ही ते संस्कृतचं ज्ञान, भगवद्गीता, एक एक श्लोक आम्हाला त्या गुरुजींनी छान अगदी मनावर बिंबवले, व्यवस्थित आमच्याकडून करून घेतले आणि त्याचा खूप संस्कृतचा फायदा आम्हाला झाला. आम्ही असं देवीची भोगी किंवा गणेश याग सुद्धा आम्ही केला. असं मग ते करत करत असं म्हणजे खूप कॉन्फिडन्स आला की आपण काहीतरी करू शकतो. त्यातून असं मला विणभरतकामाची आवड, लिखाणाची आवड अशी निर्माण होत गेली. त्यातून मग मी अगदी वयाच्या पस्तीसाव्या वर्षी मुलं लहान असताना सुद्धा ज्ञानेश्वरी लिहिली. आणि त्याच्यानंतर मग तो तर म्हणजे कार्यक्रम झाला ज्ञानेश्वरी ज्यावेळेस सगळ्या दाखवायची झाली त्यावेळेस खूप शिक्षकी पेशातले लोक जे माझ्यापेक्षा खूप मोठे होते, पन्नास साठ वर्षाचे, अगदी सिनियर लेवलचे होते, ते अगदी पाया पडायला लागले की आम्हाला साधा आमच्या आयुष्यामध्ये कधी चार ओळी लिहिता आल्या नाहीत, पण तुम्ही लिहिलं एवढ्या लहान वयात कसं काय. पण त्यावेळेस माझ्या कुठल्याही मनात असं हे नव्हतं की आपण हे लिहितोय की याचं एवढं मोठं लोकांना त्याचं हे वाटेल, छान वाटेल असं वाटायचं. मग हातनं काहीतरी झालं आणि त्याच्या पाठीमाग मला वाटतं माझ्या माहेरचे संस्कार असावेत. माझे आजोबा खूप ध्यानी आणि नामस्मरणीय होते, आजी होती, त्यांचे संस्कार असावेत की माझ्या हातनं हे होत गेलं. त्याच्यानंतर मग इथं मी सारखे छोटे छोटे क्लास करायची. दुपारच्या वेळेस मला शिवणकामाची आवड असल्यामुळे मी अगदी काहीतरी छोटे छोटे तुकडे जोडून ते पिशवी बॅग बनव, कुठं काहीतरी हे कर, असं करत करत असं वेळ घालवायचं आणि मग संध्याकाळचं रुटीन सुरू असायचं. आणि त्याच्यात मुलं मोठे झाल्यानंतर मग पुन्हा लग्न झाले त्यांचे, पुन्हा एकाकी वाटायला लागलं मला की आता सगळे आपापल्या उद्योगाला लागले तर आपण काय करायचं. त्याच्यानंतर मग ग्रुप झाला, त्यातून कार्यक्रम होत गेले आमचे, असा आनंद घेत गेलो आम्ही. आणि त्यानंतर असं पुढं आयुष्य पुढे सरकत सरकत असताना विहंगमला जोडले गेले. त्या मॅडम ज्यावेळेस माझ्या नंदेनी सांगितलं की तुम्ही या vihangam ग्रुपला जोडा, जॉईन व्हा, त्याच्यानंतर खूप असं अगोदर वाटलं हे काय आहे, आपल्याला होईल का जॉईन फॅमिलीमध्ये. पण असे असे मार्ग मोकळे होत गेले की अगदी गौरी गणपतीच्या सणामध्ये सुद्धा पहाटेचे कार्यक्रम मी केले आणि सगळं व्यवस्थित गौरी गौरी गणपतीचा सण साजरा झाला. अगदी खूप छान असं आवड निर्माण झाली, सगळे क्लास जॉईन होत गेले. आणि असं व्हायचं की आपल्या इच्छा काही खूप मनात एकत्र फॅमिली मारल्या गेलेल्या असायच्या आणि जॉईन झाल्यापासून अगदी आपोआप सगळं इव्हन खाण्यापिण्याचं किंवा कुठं बाहेर जाण्याचं असं खूप छान छान पद्धतीने सगळं आपोआप प्रॉब्लेम सॉल्व्ह गेले, प्रापंचिक अडचणी सॉल्व्ह गेल्या झाल्या. आणि जस जसं मॅडमला कनेक्ट होत गेलो, जसं जसं कार्यक्रम जॉईन करत गेले मी, तसं तसं मग मला असं वाटायला लागलं की आपण आता संकल्प पेचे. आणि मला असं एक खूप आनंदाने सांगावं असं वाटतं की मी जे दोन हजार चोवीस मध्ये सात मला वाटतं सात संकल्प लिहिले होते, अगदी चार सहा महिन्यामध्ये माझे ते पाच संकल्प पूर्ण झाले. त्याच्यामध्ये अगदी मुलीचं मेडिकलचं शिक्षण पूर्ण झालं, मोठ्या मुलींची दोन्ही डिलिव्हरी नॉर्मल झाली, त्यांना मुलं झाले अगदी व्यवस्थित. आणि तिसरं म्हणजे माझ्या मुलाला म्हणजे ऑफिस छान झालं त्याचं, आणि त्याला कामं पण भर भरपूर यावे लागले. आणि एक मोठा संकल्प होता की माझ्या मिस्टरांचं दुकान व्हावं असं, तेही दुकान खूप छान झालं. आणि या सगळ्या कामासाठी मला मॅडमचं पर्सनल काउन्सिलिंग खूप महत्वाचं ठरलं. आणि आता दुकानामध्ये मी जायला लागले, बाळ बाळ आणि दोन्ही मुलींना मी पुन्हा जॉईन केलं प्रेग्नन्सीमध्ये. त्यांनी माझं मी सांगितल्यानंतर आपल्या देवी ध्यानाचा कोर्स केला. आणि बाळ लहान असून बाळ लहान होते, मग मी अगदी सव्वा महिना झाला की त्या मुलांना दहा दहा पंधरा पंधरा मिनिटं दोन्ही नातवंडांना मांडीवर घेऊन ध्यान करायची. आणि खूप छान रिझल्ट आहेत बाळांचे त्यांच्या ध्यान केल्यामुळं. अगदी क्लासेस पण त्यांनी केले दोन्ही मुलींनी. आणि त्याच्यानंतर मग मला असं खूप कॉन्फिडन्स आला की आपल्याला मी आणि हळूहळू टेक्निक वापरायला गेले. आता सुद्धा दुकानामध्ये काही थोडंसं फायनान्शियल थोडासा प्रॉब्लेम झाला की मी इथं घरी बसून बाबा तीन बोटं चिटकवते, व्हिज्युअलायझेशन करते बाबा ह्याच्या गिरायकाच्या सम संदर्भात किंवा बिझनेसच्या बाबतीत. ते आपोआप तिथं दुकानी होतं, मला जास्त जाता येत नाही, दुकानी बाळ होतं घरी, त्याच्यामुळं पण मी इथं बसून व्हिज्युअलायझेशन करायचे. मग संध्याकाळी आमचं दोघांचं बोलणं व्हायचं, त्या म्हणायच्या हा आज असं अगदी व्यवस्थित आहे असं म्हटलं की समजून घ्यायचे मी की बाबा आपण हे टेक्निक वापरतो, त्याचा खरंच फायदा व्हायला लागला. आणि ज्यावेळेस दुकान झालं त्यावेळेस मी अनुभव कथन केला होता, त्यावेळेस मॅडमनी मला सांगितलं की मॅडम तुम्हाला मी बिझनेस ह्याच्यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगते, ते मी केले. आणि त्याच्यानंतर पुन्हा मी ह्याला पिरॅमिडला आले आणि माझे मिस्टर सुद्धा आले विशेष म्हणजे, ते पण म्हणाले आणि खरंच म्हणले आणि पुस्तकं ज्ञानापेक्षा मॅडम जे प्रॅक्टिकल ज्ञान देतात ते खूपच हे आहे, अनमोल आहे, खूप ज्ञानी आहेत त्या. ते सुद्धा इतके इम्प्रेसिंग झाले की आता कुठला जरी vihangam कार्यक्रम असला, करायचा असला केला की ते म्हणजे असे कधीच नाही म्हणत नाहीत. खरंच मॅडमचं ज्ञान खूप असं म्हणजे प्रत्यक्ष बघितलं ना खूप ज्ञानी आहेत असं म्हणतात ते अगदी. आणि सगळ्यांना सुद्धा सांगतात ही ज्या संस्थेला जोडली गेलेली आहे ती संस्था किंवा मॅडम खूप छान शिकवतात, खूप छान सांगतात, त्यांचं टेक्निक खूप छान आहे असं ते सुद्धा सांगतात. आणि आपले ज्यावेळेस काही कार्यक्रम होतात, डिस्कस होतो, कार्यक्रम होतो की मी त्यांना ते व्हिडिओ दाखवते, बघा असं असं मार्गदर्शन आहे, व्हिडिओ आहे त्यांचे, तुम्ही बघा ऐका, आणि ते सुद्धा बघतात. आणि अशी आध्यात्मिक प्रगती थोडंसं आपल्याला काय करायला पाहिजे आध्यात्मिक प्रगतीसाठी हे वेळोवेळी ह्या मॅडमच्या कार्यक्रमामधून समजलं.
आणि त्याच्यानंतर पुढे हळू हळूहळू मग माझं लिखाण वाढत गेलं. गजानन महाराजांची पोथी लिहिली आणि त्याच्यानंतर दासबोध अगदी ग्रुपला जॉईन झाले. आणि त्याच्यानंतर मुलींच्या अगदी दोन्ही मुलींच्या एका वर्षाच्या आत डिलिव्हरीचं माझ्याकडं हे झालं, डिलिव्हरी करायची असं. आणि तो संकल्प मला वाटतं आता एका वर्षाच्या आत पूर्ण होतो की नाही, पण ते सगळं करत करत अगदी संकल्प होता वर्षाच्या आत पूर्ण करायचा दासबोध ग्रंथ. तर शेवटी शेवटी मी आठ आठ तास बसून तो ग्रंथ पूर्ण केला आणि त्या दासनवमीच्या आतमध्ये तो मी पूर्ण केला. आणि ते करत करत पुन्हा मॅडमनी मला सांगितलं की तुमच्या हातून हे तीन तीन मोठे ग्रंथ झाले, का लिखाण झालं तुमच्या हातून, हे तुम्ही ध्यानामध्ये प्रश्न विचारत जा सारखे, का झालं, का झालं, का झालं, का झालं. अजून त्याचं मला उत्तर मिळालं नाही, पण आता एक बोलत बोलत मॅडम म्हणाल्या की मला असं वाटतं की तेच माझ्या प्रश्नाचं उत्तर असावं. मी ज्यावेळेस ध्यान करते, आपली लेवल ज्यावेळेस वाढते त्यावेळेस माणसांचे त्या लेवलची माणसं आपल्या जवळ येतात. मग असं मला वाटतं माझ्या प्रश्नाचं उत्तर ते असेल की जास्त काय आपण अध्यात्मात नाहीये, पण जेवढं आपण आध्यात्मिक प्रगती केली त्याप्रमाणे अजून पुढचं मार्गदर्शन मॅडमच्या मार्फत म्हणजे खूप परिस्पर्श आहे माझ्या जीवनाला मॅडम. आणि ह्याचा म्हणजे मी व्यक्तच होऊ शकत नाही की तुमचे आभार किती मानावेत. त्याच्यानंतर मी माझ्या मुलींनंतर माझ्या दोन्ही बहिणींना जॉईन केलंय याच्यामध्ये. तुम्ही त्या पण जॉईंट फॅमिलीत, पण त्यातूनही सरोजिनी कुरुलकर मॅडम, रुपा पोद्दार मॅडम त्यांना मी जॉईन केलं. त्याही आता अध्यात्ममध्ये जॉईन झाल्यात आणि त्याही त्यांच्या लेवलनी काम करत आहेत. आणि पुन्हा त्याच्यानंतर सोल लेवलचं ज्यावेळेस सगळे नदी माझे ह्याची संकल्पाची पूर्ण होत गेली, त्याच्यामध्ये संकल्प होता की माझ्या मुलाला त्याला हवं तसं झालं. आणि सोल ग्रुपचा जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये संकल्प होता की माझ्या मुलाचं लग्न जमावं, आणि खूप खूप मोठा संकल्प तो पूर्ण झाला की माझ्या मुलाचं लग्न जमलं, साखरपुडा झाला आणि आता वीस एप्रिलला त्याचं लग्न आहे. आणि आता डिलिव्हरी नंतर जरा थोडंसं एक चार दोन दिवस आता मला रिकामे मिळाले, त्याच्यामध्ये हा कार्यक्रम सकाळचा मी जॉईन करते. आणि त्याच्यानंतर गुरु प्रतिपदेच्या दिवशी मी बसण्यासाठी सोलापूरला गेले होते आता मागच्या आठवड्यामध्ये. तर ध्यानामध्ये असं झालं की मला उठले, ध्यान झालं, एक झोप झाली, त्याच्यानंतर सारखं शंकर महाराजांचा चेहरा सारखं माझ्या डोळ्यासमोर येत होता. आणि मग दहा साडे दहा वाजता ज्यावेळेस आम्ही बाहेर पडलो त्यावेळेस त्या रोडला अगदी प्रभाकर महाराजांचा मठ आहे आध्यात्मिक, त्या मठासमोर धनकवडीच्या शंकर महाराजांच्या पालखीचं दर्शन झालं. मला इतकं असं आनंद झाला की आपल्याला खरंच आज शंकर महाराजांचं काय दर्शन आहे. म्हणजे आम्ही जायचो पुण्याला आलो म्हणजे धनकवडीला त्या दर्शनाला, माझ्या मुलाच्या फ्लॅटच्या शेजारीच होतं ते, आणि मंदिरात जायचं आणि तो शंकर महाराजांचं दर्शन मला झालं. आणि खूप काही असं अगदी सांगायला गेलं तर, आणि आता अमृता मॅडमचं जे मी पूर्ण मनोगत ऐकलं आणि त्यांच्या ज्या आहेत गोष्टी त्याच्याशी सत्तर ऐंशी टक्के मी तर सहमत आहे. त्या मी पॉईंट त्यांचे लिहून काढले, खूप छान त्यांनी हे सगळं सांगितलं, ह्याच्यामध्ये आपण काय करायला पाहिजे काय नाही, अशा पद्धतीनं माझे वाटचाल चालू आहे. आणि मॅडम मला वाटतं तुमचं मार्गदर्शन खूप मला महत्वाचं ठरलं की तुम्ही मला पर्सनली काउन्सिल केले. आता सुद्धा मी काही असं आले तर तीन बोटाचे असे हे करते, तीन बोटं चिटकवते आणि मनातल्या इच्छा सगळ्या बोलते आणि बऱ्यापैकी पूर्ण होत आहेत. आणि सांगायचं म्हटलं अजून मॅडम सर तुम्हाला थोडा वेळ खूप लागेल की बाबा काय प्रगती झाली माझ्या ह्याच्यामध्ये. बोलायची सवय होती, सगळं कॉन्फिडन्स होता, मी बोलू शकते असं मला पहिल्यापासून लहानपणापासून आहे की बाबा आपण हे करू शकतो. आणि आता म्हणजे दुकान झाल्यापासून की असं मला एक आत्मविश्वास निर्माण झालाय की आपणच सगळं क्रिएटिव्ह आहोत, आपणच आपलं दैवी शक्ती आपल्यामध्ये आहे. देवी ध्यान केल्यानंतर काही अनुभव आले आणि खूप खूप असं छान छान अनुभव येत आहेत. त्याच्यामध्ये अगदी सांगण्यासारखे अनुभव म्हणजे आम्हाला देवीच्या भोगी करायचा मान मिळाला. अगदी मुलीची डिलिव्हरी एक दोन दिवसामध्ये होती तरी सुद्धा ते मोठा संकल्प आमचा पूर्ण झाला की बाबा खूप अडचणीवर मात करत आम्ही ते देवीचा कार्यक्रम केला. आणि सोल ग्रुपचं आता डिसेंबर महिन्यापासून जे जे कार्यक्रम झाले ते मी जसं मला म्हणजे माझ्या वेळेनुसार जसं पुस्तक ज्ञान सुजाता कदम मॅडमचं किंवा अर्चना सोनसळे मॅडमचं त्यांचं जे पुस्तकाचं जे झालं ते अगदी काही अटेंड केलं मी, सगळं पूर्ण काही करता आलं नाही माझ्या ह्याच्या घरच्या अडचणीमुळं, पण मी ते खूप छान अटेंड केलं आणि काही पॉइंट लिहून काढले. आणि मला एक असं त्यावेळेस आठवतं की हे पुराण तुम्ही जे घेतलं ना त्यावेळेस माझे आजोबा असे खूप वाच वाचन करायचे, तर आम्हाला असं एक एक ते आमच्या भावंडांना ते पुराण गिफ्ट द्यायचे की अठरा पुराण जे होते अगदी लहानपणी पंचवीस तीस चाळीस वर्षापूर्वीचा काळ आहे हा, की असं काही वाढदिवस असेल की ते पुराण गिफ्ट द्यायचे. अठरा पुराण असे त्यांनी मागवले होते की आमच्या भावंडांना ते द्यायचे की अठरा पुराण तुम्ही वाचा असं म्हणून ते सांगायचे. आणि खूप छान ह्या vihangam जोडल्यापासून माझ्या आयुष्यामध्ये प्रगती आहे, आत्मविश्वास वाढलाय. आणि विशेष म्हणजे अशी मनामध्ये कोलाहल असायचं की मी हे पटपट करू किंवा हे करू, आपण हे करून असं सारखं काहूर विचारांचं माजायचं. पण हे पुन्हा आर्ट ऑफ लिव्हिंगचा थोडा कोर्स केल्यानंतर थोडंसं त्यांनी त्या गुरुजींनी शेवटच्या दिवशी जे शक्तिपात दीक्षा असती ती ज्या ज्यावेळेस झाली थोडं आणि त्यावेळेस अगदी पूर्ण अगदी शांत झाली मी, माइंड अगदी विचाराची दिशा बदलली. आणि त्याच्यानंतर आता हे vihangam जोडल्यापासून तर पूर्णपणे चेंज झालं माझ्या आयुष्यामध्ये मॅडम. अगदी आपल्याला काय करायला पाहिजे काय नाही, आपण कसा विचार करायला पाहिजे, अशा सगळ्या गोष्टी मी आता करू शकते. आणि आत्मविश्वास इतका आहे की काही प्रापंचिक अडचणी आल्या मला या दोन तीन महिन्यामध्ये, पण खूप छानपणे पद्धतीने की मला असं वाटतं की त्या vihangam आणि मॅडमच्या मार्गदर्शनामुळे की मी हे सगळं हँडल करू शकले की अगदी व्यवस्थितपणे काही सकारात्मक विचार केले आणि आणि टेक्निक वापरले पाण्याचे वगैरे. अगदी मला डिलिव्हरीमध्ये वर खाली करावं लागायचं खूपदा दिवसभर, पण निरोगी निरामय आयुष्य मी जगत आहे. हसतमुख असं म्हणलं की मला अगदी दिवसभर इतका उल्हास वाटायचा की मला काहीच त्याचा हे वाटायचं नाही की थकवा वाटायचा नाही, की असं हे टेक्निक मी वापरत गेले आयुष्यामध्ये आताच्या ह्या पिरियडमध्ये. आणि खूप खूप असं सांगण्यासारखं खूप आहे मॅडम.
आणि अ, अगदी आणि अजून एकदा असं इच्छा आहे, आता संकल्प आहे माझा की या सगळ्या माझ्या मुलाच्या लग्नाच्या ह्याच्या कार्यक्रमातून थोडंसं बिझी शेड्यूल आहे, थोडंसं खरेदीला एकटी असल्यामुळे जावं लागतं मला काही हे, त्याच्यामुळे असं वाटतं की मला एकदा पुन्हा शिवसर्वोदय शास्त्राचा क्लास करायचा आहे आणि माझ्या मिस्टरासह मी पिरॅमिडला यायची अशी संकल्प आहे. आता लवकरात लवकर तो पूर्ण होईल असं आहे माझी खात्री की हा पण पूर्ण संकल्प होईल. आणि मॅडम तुमचे खरंच धन्यवाद की एक आई जसं मुलाला, आता अमृता मॅडम म्हणल्या तसं की आई जसं मुलाला मार्गदर्शन करते, ह्या मनोपाच्या पिरियडमध्ये काहीतरी थोडंसं त्रास होतो आपल्याला, शारीरिक बदल असतात, वैचारिक बदल असतात, त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला योग्य वेळी योग्य मार्गदर्शन, अगदी योग्य गुरु मिळालात, त्याच्यामुळं म्हणावेसे खूप असे आभार आहेत तुमचे की ग्रॅटिट्यूड म्हणा. परवा एक कार्यक्रम झाला मॅडमचा ग्रॅटिट्यूडचा, माझ्या मुलींचे इंटरकास्ट लग्न आहे आणि लग्न झालेले आहे, पण त्यावेळेस ते ग्रॅटिट्यूडचं ज्यावेळेस कार्यक्रम व्हायचे ना त्यावेळेस माझे मिस्टर पण असायचे, जागे व्हायचे, पण असं माझ्यामध्ये एवढी ताकद नव्हती की आपण ते ग्रॅटिट्यूडच्या ह्याच्यातून डोळ्यातून दोन अश्रू काढू शकू. मी माझ्या मिस्टरांना म्हणायचे की चला आपण बाहेर फिरायला जाऊया. मग आम्ही आम्ही दोघं चार पाच वाजता असं फिरायला जायचं पहाटे, आणि त्यावेळेस ते योगा वगैरे करायचे आणि मग ह्या ग्रॅटिट्यूडचा कार्यक्रम अटेंड करायचे आणि त्यातून अगदी भावना व्यक्त व्हायच्या. जावाजावेचं नातं असू, आई मुलीचं नातू असो नातं असो किंवा घरातले जे काही जॉईंट फॅमिलीमध्ये ना नातं असतं, त्यामुळे इतकं तर त्या ग्रॅटिट्यूड कार्यक्रमामुळं हलकं वाटतं की दिवसातून एकदा दोनदा किंवा काही असं वाटलं आपल्याला की मी ते ग्रॅटिट्यूडची युट्यूबवरची प्रार्थना ऐकते, ते खूप असं समाधानी वाटतं की बाबा आपल्याला हे सगळं ग्रॅटिट्यूड म्हणा काय सगळ्यांना ज्ञान माहीत असतं, पण ते प्रत्यक्षात अनुभव स्वतः घेऊन काय स्वतःमध्ये बदल करतो हे फार या विहंगमुळं शिकायला मिळालं. त्याच्यामुळं खूप खूप धन्यवाद. आतापर्यंत पुस्तक वाचन किंवा जे मॅडमनी जे योगाचा क्लास घेतला ओंकार ध्यानाचा वगैरे, त्या सर्वांचे आणि जे सोल ग्रुपमध्ये आहेत त्यांचे आणि पूर्ण ग्रुपचे मी शतशः ऋणी आहे. आणि पुन्हा एकदा सगळ्या ग्रुपला आणि मंगल मॅडमला खूप खूप धन्यवाद. मॅडम माझे मिस्टर सुद्धा खूप इम्प्रेसिव्ह आहेत की बाबा हा खूप तू छान ग्रुपला जॉईन केलेले आहे. आणि मी सगळ्यांना सांगते की जरा थोडंसं तुम्ही आता माझ्या ग्रुपला की तुम्ही आता थोडंसं बाहेर पडा ह्या तुमच्या प्रापंचिक जबाबदारीतून, आणि तुम्ही मी काय सांगते ते अगदी थोडंसं एक तास अर्धा तास तुम्ही ऐका. मी आणि अशी इच्छा आहे माझी की मॅडमला माझ्या ग्रुपसाठी इन्व्हाइट करायचं आणि त्यांचा कार्यक्रम ग्रुपसाठी ठेवायचा, अशी इच्छा आहे माझी. बघू आता कधी पूर्ण होते ती. आणि बाकी काय, धन्यवाद मॅडम. अगदी ध्यानामुळे माझे सगळे का
धन्यवाद राधिका मॅडम. धन्यवाद. खूप छान सांगितलं तुम्ही. महत्वाचं म्हणजे राधिका मॅडम खूप सिन्सिअर रेग्युलर आहेत. अगदी आता त्यांच्या मुलीचं बाळंतपण त्यांनी केलं, त्यामुळे थोडासा ब्रेक होता, पण सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या.
हो मॅडम.
आणि महत्वाचं मला मॅडमचं आवडलं की मिस्टरांमध्ये सुद्धा रुजवल्या त्यांनी त्या गोष्टी, त्यामुळे घरात चटकन बदल झाले.
हो मॅडम.
एकत्र कुटुंब होतं आणि महत्वाचं पिरॅमिडला घेऊन आल्या मिस्टरांना, आणि हे करणं फार गरजेचं आहे, लक्षात घ्या.
कारण पिरॅमिडला आल्यानंतर त्यांनी आठ गोष्टी लिहिलेल्या, सहा गोष्टी एका आठवड्यात झालेल्या आहेत. कारण पिरॅमिडमध्ये हायर ऊर्जेत आलं की हायर चांगल्या गोष्टी घडणार आणि त्यामुळं मिस्टरांना सुद्धा जास्त प्रभाव पडलेला आहे. तर आता मला मॅडम सांगायचे, दोघांनी एकदा यायचे शिवसर्वोदय शास्त्र शिकायला पिरॅमिडमध्ये, कारण मुलीच्या ह्याच्यामुळे तुम्हाला, कारण तुमचा व्यवसाय आहे ना, व्यवसाय करणाऱ्यांनाही खूप महत्वाचं आहे.
हो हो मॅडम.
नाडीचे नियम जे आहेत ते तिथे येऊन तुम्ही दोघांनी संकल्प सोडा आत्ताच प्रतिपदेला. आणि आता ज्यावेळेला जूनमध्ये होईल, जूनमध्ये मी घेईल, मध्ये आधी जर पाऊस जर पडला, मा फेब्रुवारी मार्च पावसाचं प्रेडिक्शन आहे, तसं झालं थंडावा झाला तर मध्ये आधी घेईल, नाही तर जूनमध्ये होईल. तर त्यावेळेला जरूर प्लॅन करायचे शिवसर्वोदय भाग एक भाग दोन, भाग एक तर तुम्ही दोघांनी कराच. तर हे महत्वाचं मला तुम्ही म्हणजे व्यवसायाला जास्त चांगलं उपयोगी होईल ते.
आणि
कारण आता बघा आपल्या वैशाली साळुंखे मॅडमचा व्यवसाय किती बदलला, भरपूर बदल होतात. आर्किटेक्चर एक आहे त्यांनी केलं, त्यांना पण यश मिळायला लागलंय. तर व्यवसायासाठी जास्त महत्वाचं आहे. तर तुम्ही आता दासबोधबद्दल लिहून काढलंय, तर तुम्ही बघा अमृता मॅडमला मगाशीच सांगितले मी, घ्या, तर तुम्ही दोघे मिळून घ्या.
आणि हो मॅडम.
तुम्हाला काही गोष्टी त्यातल्या घ्याव्याशा वाटेल ठरवा. फक्त घेताना सगळं न घेता आपल्या रिलेटेड घ्यायचंय. ह्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्हाला जर वेळ होत असेल तर तुम्ही त्यांच्याशी प्लॅन करा, दोघी कधी घेताय बघा, कारण ते सुद्धा आपला अजेंडा.
हो मॅडम. आणि मॅडम एक सांगावंसं वाट
आणि गजानन महाराजांची पण पोथी तुम्ही लिहिली आहे, तेव्हा माझं कम्प्लीट होऊ द्या.
हो मॅडम.
माझं ना थोडं फ्लिकर व्हायला लागलं, मला स्विचवर व्हायचंय मोबाईलवर, म्हणून मी बोलून घेते. तर गजानन महाराजांची पोथी सुद्धा तुम्ही लिहिली आहे, तर या पोथीमधली प्रत्येक गोष्ट आध्यात्मिक आहे, त्याचा उलगडा करणारं पुस्तक माझ्याजवळ आहे, तर ते पण तुम्हाला हवं असेल वाचायला तर ते पण तुम्ही संकल्प सोडू शकता. म्हणजे जे पोथी आपण वाचतोय गजानन महाराजांची, तर त्याच्यातले आध्यात्मिक काय प्रेरित आहे त्या गोष्टी त्या पुस्तकाचं एकदा वाचन करायचंय आपल्या सगळ्या लोकांसाठी. तर बघा तुम्हाला ते घ्यायचं तर ते पुस्तक तुम्ही वाचून घेऊ शकता विश्लेषणाला. एक संकल्प पेरा, कारण तुम्ही ग्रंथांच्या ओव्या लिहिणं काम केलेलं आहे, गजानन विजय लिहून झालाय तुमच्याकडनं, तर तुम्हीच ते पुस्तक घेणं जास्त योग्य आहे असं मला वाटतं. ज्यावेळेला मी तुम्हाला प्रश्न विचारत होते की तुम्ही हे का लिहिताय ग्रंथ, का लिहिताय, तो प्रश्न विचारा, कारण कुठलीही गोष्ट करताना आपलं इंटेन्शन फार महत्वाचं आहे आणि आपण जे इंटेन्शन ठेवू ना तो फायदा आपल्याला होतो. मला ते तुम्हाला प्रेरित करायचं होतं की ठीक आहे कोणाकडनं तरी संदेश येतो लिहा म्हणून लिहायला नाही घ्यायचं, ते करायच्या आधी आपले संकल्प प्रेरित आपले लिहिले पाहिजेत की मी हे लिहिणार आहे, यातून मला काय अपेक्षित आहे, काय हवं आहे. जसं की त्यातला जो गर्भित अर्थ आहे, आपण आता श्रीपाद श्रीवल्लभ वाचलं सुजाता मॅडमनी, आपल्याला त्यातले गर्भित अर्थ डिस्कस आपण केले, आपल्याला प्रेरित झाले. आणि जे पोथ्या वाचतायत वर्षानुवर्ष जे पोथ्या वाचतात ते काही अननोन लोकांकडनं सुद्धा आले मेसेज, युट्यूबवर ज्यांनी बघितलं एखादा जरी झलक, अरे आम्ही किती वर्ष पारायण करतोय आम्हाला माहितीच नव्हतं. तर ह्या गोष्टी मला अपेक्षित होत्या. तुम्ही ज्या वेळेला ते लिहिताय आणि तुम्ही विहंगमला जोडलेला आहात तर नक्कीच तुमच्यात हे ज्ञान आहे आणि ही ऊर्जा ग्रुप एनर्जी तुमच्यात काम करणार आहे. तर ओव्या अशा ओव्या न लिहिता गर्भितार्थ तुमच्या डोक्यात उतरावेत, ते ज्ञान सगळं तुमच्यात, कारण हवेतून ज्ञान येतं, लक्षात घ्या. ज्ञान हे काही वाचनानेच येतं असं काही नाहीये, हवेतून येतं. त्या हवेतल्या ब्रह्मांडातल्या गूढ ज्ञानाला तुम्हाला कनेक्ट होण्याचा मी संदेश करत होते. तर आता ठीक आहे, तुम्हाला ते लक्षात नाही आलं, पण माझा हा हेतू होता आणि तुम्ही जर तसे संकल्प लिहिले असते स्वतःचे तर या गोष्टी घडल्याही असतात. तर आता मी अजून एक चान्स तुम्हाला देतेय की दासबोध घ्या, दासबोधही तुम्ही लिहिलाय, गजानन विजयी लिहिलाय. तर आता मात्र ज्या वेळेला पुस्तक वाचनासाठी घ्याल दासबोध, त्यावेळेला तिथले ते गूढ अर्थ येऊ देत बोलताना सांगताना, ते येणार आहे. तुम्ही बघा, सहजता बघा, इथे या खुर्चीत बसलं, ग्रुप ऊर्जेला कनेक्ट झालं तर आपोआप ज्ञान टपकायला लागतं. सुजाता मॅडमला सुद्धा भरभर भरभर बोललं गेलं, तसं तुम्हालाही. तुम्ही एक लक्षात ठेवायचं, तिथलं वाचन महत्वाचं नाही आपलं, त्या ऊर्जेला कनेक्ट होऊन इथे बोलणं महत्वाचं आहे. आणि मग काय काय येतंय बघा दासबोधातलं. तर अमृता मॅडम आणि तुम्ही ठरवा, अमृता मॅडमना पण मी सांगणार आहे. आता हे पुस्तक वाचनाच्या आधी मी सगळ्यांना सांगत असते की ध्यानाला जोडा, तसं तुम्ही ध्यानाला जोडा. तुम्हाला दासबोधातलं काय घ्यायचंय ध्यानात येऊ द्यात उत्तर. मला का घ्यायचंय, मला घ्यायचंय का नाही, मला काय घ्यायचंय, मी कुठले हे घेऊ चॅप्टर प्रकरण त्यातले कुठले पानं घेऊ, हे बघा तुम्ही काय काय होतंय. आणि मग काय जादू होती बघा इथे वाचनास घेतल्यावर. ज्ञान तर येणारच आहे, पण त्या ज्ञानासोबत जीवनातले सुद्धा बदल तुम्ही अनुभवा. तर हे तुम्ही बघा, संकल्प लिहा आणि बघा कसं जमतंय तसं वेळ. तर खूप खूप धन्यवाद राधिका मॅडम तुमचे. महत्वाचं म्हणजे तुम्ही करताय म्हणून तुम्हाला रिझल्ट आहेत, नाहीतर न करणाऱ्यांना काही काही होणार नाहीये, न करणाऱ्यांना. तर हे महत्वाचं, तुम्ही करताय म्हणून रिझल्ट येत आहेत.
आणि मला
चला,
आणि मला एक सांगावंसं वाटतं मॅडम, मी ज्यावेळेस पिरॅमिडला आले होते त्यावेळेस असं खूप असं पिरॅमिड कॅप विषयी तिथं च- चाललेलं होतं. मग एकच शिल्लक होती, मी ती अ, घेऊन आले कॅप घरी आणि रोज ध्यान करत असताना मी ती ड- डोक्यावर कॅप घालून ध- ध्यान करायची. आणि नंतर असं वाटलं की आपण अ, माझ्या भावाचा वाढदिवस होता तर मी शशिकांत सरांशी खूप असं म्हणजे ते का कार्यक्रमाला गेले आणि पुण्यात माझं योगायोगाने येणं झालं आणि खूप असं फिरून फिरून एक तास दीड तास आम्हाला उशीर व्हायला लागला. पण मिस्टर म्हणाले ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना ती कॅब घ्यायची, डोक्यावर पिरॅमिड घ्यायचं. तर मग आम्ही त्यांच्याकडून अगदी घर शोधलं, त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या मॅडम होत्या, त्यांनी मला आम्हाला दिलं ते हे. आणि त्यातलंच एक छोटंसं ते पिरॅमिड आहे, ते मी दुकानी सुद्धा ठेवलं आहे, की तुम्ही सांगितलं होतं की मला की दुकानी पण.
पाण्यावर ठेवा, पाण्यावर. मी तुम्हाला सांगितले, ईशान्येला पाणी ठेवून त्यावर ठेवा.
हा, ते ठेवलं ना मॅडम.
कारण ईशान्य ईशान्येला दैवी ऊर्जा असते.
हो हो हो, ठेवते ना मॅडम, ठेवते.
म्हणून मग तुम्ही ज्यावेळेला ईशान्येला पाणी ठेवणार आणि जलतत्व पण असतं, ज्यावेळेला तुम्ही ईशान्येला पाणी ठेवणार, पिरॅमिड ठेवणार, त्यावेळेला दैवी ऊर्जा खेचून घेणार.
हो मॅडम, ठेवते. हो. हो मॅडम, के करते मी तसं. तुम्ही सांगितल्याप्रमाणे करते मी.
चालेल. छान.
त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद मॅडम. धन्यवाद.
धन्यवाद तुमचे.